तनिष्का थोडीशी मागे जा. काकू लवकर ये. बाजूला व्हा.
पुन्हा एकदा.
हे जर रेडी झालं होतं या.
तू लासून ऑन करतेस.
तुला रेडी सांगितलं मी.
दे मी पकडू.
चल चल.
लगेच
तू हे ऑन आधी कर, ऐक.
ए रेडी राहा, कॅमेरा ऑन कर.
कॅमेरा ऑन आधी कर आणि गाण्याला रेडी सांग.
रेडी, तू रेडी राहा.
मी रेडी.
ही आमची तनिष्का विषय आणि मला खूप अभिमान वाटतो तिचा की ती मोठ्यांना कायम आदर देते, कायम. म्हणजे मोठं मग कोणीही असू दे, व्यक्तीच असं नाही, ती सजीव निर्जीव सगळ्यांना मान देते. ओबेरॉय मॉल आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा असेल, तिने ओबेरॉय मॉलला खूप जुना आहे, ओबेरॉय मॉलला खूप वर्ष झाली म्हणून त्याला आदर द्यायचा म्हणून ती ओबेरॉय मॉल असं तिने लोटांगण घातलं. आणि हे तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे त्याचे प्रूफ. ही पोरगी ओबेरॉय मॉल समोर पळत होती आणि ही पडली. किती धडपड असं माणसाला, आणि अशी पडली, हिचा सुपरमॅन झाला होता.
तू सोबत होतीस तेव्हा तिच्या?
नाही, पण हा किस्सा आणि म्हणजे असं मी तिला चिडवते की ओबेरॉय मॉल जर 4-5 मजल्याचा असेल तर हिला बघायला तो असं वाकून 7 मजल्याचा झाला.
पण अनन्या, कसं वाटतं हा एक्सपिरियन्स काय होता? किती जेव्हा पडली तेव्हा दुःख झालं असेल, पण उठल्यावर किती हसली?
नाही, मी the thing was मी पडले आणि मला असं गाडी येताना दिसली, मला टायर दिसलं तर मी घाबरून उठले आणि मग मी माझा फोन चेक केला की हा ठीक आहे, इथे काही लागलं नाहीये. मग मला असं झालं मी हसू रडू मी काय करू, मग मी चुपचाप गेले, मी ओबेरॉय मॉलमध्येच ड्रेसिंग केलं आणि मग तिथे मी गेले.
पण प्रतीक्षा, तुला कधी समजलं हे सगळं?
ही जेव्हा दुसऱ्या दिवशी आली असं एक हे घेऊन आजारी आमचं मनुष्य, तेव्हा कळलं. बरं, आता आमचं असं झालंय की जर तनिष्का व्यवस्थित चालली तर तिचं कौतुक करायचं, कारण पडतो तर आपण रोजच.
ना धडपडतो असं वगैरे.
हे तिला सांगायचंच होतं आणि तिने खूप प्रॅक्टिस केली आहे या किस्स्यासाठी.
मला सांगायचंच होतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.